सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी दोनशे बारा ते दोनशे सतरा. म्हणोनी प्राचीनाचे निबळे अलंकृते कुशला कुशले तिये व्योमांगी आभाळे जिराली जैसी तैसी तयाची दिठी कर्मे चोखाळली किरीटी म्हणोनी सुख दुःखी उठी पडे ना तो. तेणे शुभकर्म जाणावे मग ते हर्षे करावे का शुभा लागी होवावे द्वेषियाना. तरी या विषयींचा काही तया एकूही संदेहो नाही जैसा स्वप्नाच्या ठाई जागिन्नलिया. म्हणून कर्माणी करता या द्वैत भावाची वार्ता नेणे तो पंडुसुता सात्विक त्यागू. ऐसे निकर्मे पार्था त्यजली त्यजती सर्वथा अधिके बांधिती अन्यथा सांडली तरी. श्रीराम श्रीराम.